आदर्शमाता प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी केली उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांसोबत दीपावली साजरी. कराड तालुक्यातील पाडळी केसे तालुका करावी येथे सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे आदर्शमाता कांताबाई बाबूराव मोहिते प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज कराड येथील वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांसोबत दीपावली साजरी केली. सर्व पदाधिकाऱ्यांनी उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांसोबत आणि त्यांच्या नातेवाईकांसोबत गोड पदार्थ खाऊन आनंद व्यक्त केला आणि सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपजिल्हा रुग्णालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी हा उपक्रम राबवण्यास सन्मानपूर्वक अनुमती दिल्यानंतर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. दीपावली साजरी करताना रुग्णांसोबत आदर्शमाता कांताबाई बाबूराव मोहिते प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते, राज्य कार्यकारिणी सदस्य ज्येष्ठ पत्रकार युवराज मोहिते, आदर्शमाता कांताबाई बाबूराव मोहिते प्रतिष्ठानचे मार्गदर्शक संपतराव मोहिते, अरुण मोहिते, निलेश तडाके, आदर्शमाता कांताबाई बाबूराव मोहिते प्रतिष्ठानचे नवनियुक्त पदाधिकारी मल्हारी गुजरे यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आदर्शमाता प्रतिष्ठानच्या या सामाजिक उपक्रमाबद्दल सर्व अधिकाऱ्यांसह कराड शहरातील उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचं कौतुक केलंय. यावेळी प्रतिक्रिया देताना राज्य कार्यकारिणी सदस्य ज्येष्ठ पत्रकार युवराज मोहिते म्हणाले, प्रतिष्ठानच्या कार्यकारिणी झालेल्या चर्चा विनिमयानंतर सालाबादाप्रमाणे एक नवा उपक्रम घेऊन आम्ही रुग्णालयात दीपावली साजरी करण्याचा केलेला उपक्रम हा इतरांना प्रेरणादायी असल्याचं काही दूरध्वनीवरून मला सांगण्यात आलं. आम्ही गेली पाच वर्ष सातत्याने हे दिवाळीचे उपक्रम त्याचबरोबर इतर सामाजिक उपक्रम राबवत असतो. स्वागत व प्रास्ताविक नवनिर्वाचित पदाधिकारी मल्हारी गुजरे यांनी करून शुभेच्छा दिल्या.